नमस्कार, साधीसुधीलेवा या चॅनलवर मी वैशू तुमचं सगळ्याचं स्वागत करते. आज आपण आगतीत भुजेल कणूस करणार आहे. आगतीत अन कसं भुजता ते, सोलीसन नी भुजता बरं, पोतराय सकट भुजता अन असं भारी लागतं ना आगतीत भुजेल. आता आगती सगळ्याला समजणार नाही म्हणून सांगते. आगती म्हणजे हे शहरातले लोक, आजकालचे पोरं शेकोटी म्हणतात, शेकोटी. तर त्याच्यात पहिले लोक शेताईमध्ये तसेच भुजत पोतराय सकट आगतीत कणस. आणि त्याले लिंबू, चाट मसाला, मिरची पावडर, इतलं मस्त लागतं लाईसन, काय सांगू तुम्हाला. तर ते कणूस करणार आहे आपण आज, पाहू मग काय कसं भुजता आगतीत तर. या काड्या आता हे बाय, या अशा थोड्याशा मोडी घेतल्या आहे. अर्ध्या अर्ध्या हाताचे तुकडे करी घेतले असे, अर्ध्या अर्ध्या हाताच्या लांबीचे. आणि पेपर पेटईसन चारी बाजूने असे पेपर लावायचे खालून आणि मग पेटता त्या काड्या. सगळ्यालेच काही पेटवता येत आणि पण असं प्रयत्न केला, करी पाहिलं दोन तीन दार की येता पेटवता. हे माया दारी झाड आहे, त्याच्या काड्या पडतच राहता, पानं पुनं बी पडतच राहता, तर ते जरासं सोपं जातं पेटवायले. हे पाय, असे पेपर लाववा इकडून तिकडून, पण मग काड्या सुकेल पाहिजे तेव्हा पेटता त्या. <clears throat> हे आता या पेटेल काड्यावर कणस ठी देते मी, चांगलं पेटलं हे आता. हे कणस ठी द्यायचे ना चांगले असे उभ्यामध्ये बुजावू द्यायचे, चांगला उभ्या झाला या काड्याचा आता. सगळे आस येते आहे अंगावर, पण जरासं हालय चालय करवा. उभ्या असतं तर लोक चांगले बुजाई जातात ते. हे बाई असं काड्या आहे ना, हालय चालय केलं की हे आगतीत मस्त बुजाता कणस गैरे, चव इतली मस्त लागते ना. आणि काय म्हणता तुम्ही ते स्मोकी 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 फ्लेवर येतो मस्त. असे वेगळीच चव लागते आगतीत भुजेल कणसाची. हे पहा आता कणस बुजाले आहे, वरून काय काय दिसता पण मध्ये एकदम मस्त असता हे. आणि जर असे असे काय काय होता ना तर लोक बुजाव देवा चांगले, नाही तर मग ते कच्चे कच्चे राही जातील. हे आता काढी घेते मी आगतीतून, थोडस हालय चालय करीसन. बारे उभ्या आहे थोडसा, 1-2 मिनिट बुजावू देऊ. एक 10-15 मिनिटात बुजाई जाता, काही जास्त टाइम नाही लागत हे बुजाले आगतीमध्ये बी. हे पहा, हे असा आजूबाजूला विस्तव आहे ना, तो विस्तव परत कणसाईवर टाकायचा थोडासा, म्हणजे थोडासा शेक लागतो. आता बुजाले कणस आपले, काढू आता आपण कणस बाहेर आगतीतून.
हलय चालू पाहू सगळ्या बाजूने भुजाले की नाही. हे आता हे एक केळाचं पान आहे, तिच्यावर काढी घेऊ कणस. गरम लागता, जरा संभाळीसन करवा. हे काढले आपण आता कणस पहा, मस्त भुजाले गैरे आगतेमध्ये कणस. तर दिसता कसे पहा. पहा आता मधले दाणे सोलते मी कणस. आहे का काही बैल बुएल? बिलकुल मस्त भुजाले आहे. दिसताय ना तुम्हाला? हे असं थोडंफार चटका लागतो, मग तेवढा लागणारच आहे ना. गैरे मस्त भुजाला. आणि चव तर अशी लागते, करी पाहिल्यावर समजेन तुम्हाला. हे पा कितले मस्त भुजाले आहे. गॅसवर भुजेल सगळे बळी जाता. आता हे लिंबू काठी घेतलंय मी ना. नाही या एका डिशमध्ये मीठ, काळं मीठ, चाट मसाला आणि तिखट. हे असं आता आपण हे एकत्र करी घेऊ सगळं. हे एकत्र केलं का रे सगळं असं बोटानं या कणसाले असं लिंबू चोपडी घ्यायचं मस्त. सगळ्या बाजूने चोपडी घ्यायचं मस्त लिंबू. थोडंसं दाबून चोपडायचं म्हणजे तो लिंबाचा थोडासा रस लागतो कणसाले. वरच्यावर ते चोपडलं कधी नाही जोर लावून तर तो रस जरा लागत नाही लिंबाले, म्हणून दाबीसन लायचं जरा. आणि मग आता आपण ते डिशमध्ये एकत्र करेल आहे ना, ते असं ह्या सगळं कणसाले सगळ्या बाजूनं मस्त चोपडी द्यायचं. असं फिरवत फिरवत जायचं कणूस आणि सगळ्या बाजूनं चोपडी घ्यायचं हे मस्त कणसाले. हे पहा आता सगळ्या या कणसाले मी सगळ्या बाजूनं चोपडलं आहे. असं बोटाले घे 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 असं चोपडलं. असंच दुसऱ्या कणसाले बी चोपडी घेऊ. जिथले तुम्ही ना कणस भुजले असतील तिथल्या कणसाले असं सगळं चोपडी घेऊ. याले बी आता आपण मस्त लिंबू लाई घेऊ. सगळ्या दूर लिंबाचा रस लागला पाहिजे, मग चव मस्त लागते कणसाची गैरी. हे वा झालं लिंबू लावून. आता हे डिशमध्ये जे करेल आहे ना एकत्र सगळं, ते असं बोटायला घ्यायचं आणि चोपडत जायचं कणसाले. साधा प्रकार आहे एकदम, पण असा भारी लागतो. हे वा झालं आता लाईसन सगळ्या कणसाले चोपडलं मी ना आता. आता हे काय करायचं कणूस, हे असं हातात धरायले हात भरताना मग एक युक्ती आहे. हे काटा चमचा आहे ना, तो असा ह्या कणसाच्या बोंडसात थोडंसं टोकीसन घुसायचा. झालं हे हातात धरायले गुलपी सारखं हातात धरायले बी पावतं.
काय मस्त लागतंय, आंबट, तिखट, चटपटीत, गैर मस्त लागतंय. करी पाहिजा तुम्ही, तेव्हा समजेन तुम्हाला कितलं मस्त लागतंय. आणि झळीमध्ये तर गैरच मस्त लागतं. आगतीत भुजेल कणूस पाहिलं ना तुम्ही ना, कसं भुजालं काय आणि ते गॅसवर भुजता ते असे काय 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 पडी जाता सगळे आणि सगळे बही जाता दाणे. हे फोतराय सकट आगतीत भुजलं, कितलं मस्त भुजालं. तो एवढू तेवढूशे डाग लागता फक्त, ते मस्त दिसता बी दिसायला ना. थोडेसे डाग लागले तर ते चव बी मस्त लागते. तसे लागले तर लागले, काही होत नाही तेवढूशानं. पण ते बी जळेल नसतं, फोतर असताना वरून नुसता शेक लागेल असं त्याले. पण मधले दाणे असे दिसता कच्च्या कणसासारखे, पण ते होईल असता बरं. तुम्ही करी पाहिजा. आता ज्याला आगती करायची सोय नशीन त्याचं काय सांगवा. पण कवा घरात काही एवढंसं घमल गमल गिमल अशीन तर तिच्यात बी करता येतं एखादं कणूस भुजाले तसं तसं करी पाहता येतं. पण गैरे मस्त लागता फोतराय सकट कणस भुजेल. आणि त्याला मी ना वरतून ते लावलं ना, तसं लाईसन तर गैरच मस्त लागतं. मग करी पाहिजा तुम्ही असं कणूस भुजी पाहिजा आणि त्याले तसं सगळं चाट मसाला, तिखट, मीठ, काया मीठ वगैरे, लिंबू चोपडीसन खाई पाहिजा, गैर मस्त लागतं. तुमचं कणूस कसं लागलं ते मला कमेंटमध्ये सांगा. माये जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असले ना, तर माया साधी सुधी लेवा या चॅनलला सबस्क्राईब बी करजा तुम्ही. गैरा इतला आज टाइम इतला सगळ्याचा महत्वाचा आहे, पण तुम्ही टाइम काढसन माझे व्हिडिओ पाहता, त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्याचे गैरे मनापासून धन्यवाद.